नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती. तुम्ही पाहिलं असेल, राज्य सरकारला घाम फोडणारा दसरा मेळावा नारायणगडावर मनोज jarange पाटलांच्या उपस्थितीत 12 ऑक्टोबर रोजी होणार आहे आणि त्याच्यामध्ये 18 पगड जातींनी सहकार्य करण्याचं ठरवलं आहे. त्यात पाहिलं असेल, गुपित सहकार्य अनेक प्रकारचं आहे. मग कोणत्याही समाजातील व्यक्ती त्या ठिकाणी जाऊन manojjarange पाटलांच्या मेळाव्याला सहकार्य करतायत, हे पाहूनच राज्य सरकारला 100% घाम फुटला असावा. त्याचं कारण म्हणजे प्रत्येक समाजातील व्यक्ती manojjarange पाटलांना सहकार्य करत आहेत, पण काही व्यक्ती विरोध सुद्धा करत आहेत. विरोध कोणता करत आहेत की manojjarange पाटलांनी अशा प्रकारचा मेळावा घेऊन मराठा आरक्षण मिळणारच का नाही? त्या व्यक्तीला सांगू इच्छितो, ज्या व्यक्तींनी विरोध केला त्या व्यक्तींना सांगतोय, जसा तुझा जन्म झाला तुझ्या वडिलांना माहित नाही की 100% तुझा जन्म होईल, तशा प्रकारे तुला असं वाटतंय मराठा आरक्षण मिळणार नाही, पण ते मिळणार, ते केवळ आणि केवळ manojjarange पाटलांच्या सहकार्याने. एवढं लक्षात ठेवा. जे विरोध करणारे असतात ते विरोध करतील, पण manojjarange पाटलांचा जो लढा आहे तो सुरूच राहील जोपर्यंत मराठा आरक्षणाचा तिढा सुटणार नाहीये. म्हणून या व्हिडिओच्या मार्फत लक्षात घ्या, manojjarange पाटलांनी जो मेळावा घेणार आहेत तो मेळावा सामाजिक दृष्ट्या असेल. आतापर्यंत अनेक लोकांनी मेळावे घेतले, ते स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी घेतले, स्वतःची पोळी भाजण्यासाठी घेतले, पण manojjarange पाटलांनी जो मेळावा ठेवलाय तो समाजाच्या समस्या जाणून घेण्यासाठी ठेवलाय. समाजातील व्यक्तींची जी काही सध्या समस्या आहे त्या सोडवण्यासाठी, त्याचं निराकरण करण्यासाठी या मेळाव्याला 100% सगळ्यांची हजेरी लागली पाहिजे. म्हणून या ठिकाणी राज्य सरकार कदाचित खडबडून जागा झाला असावं आणि मराठा आरक्षणाचा तिढा या ठिकाणी विधानसभेच्या पूर्वी घेण्यासाठी कुठंतरी पाऊल उचलण्यास तयार दिसतोय. पण 100% मराठा आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी जर त्यांनी पाऊल टाकला असेल तर कदाचित योग्य आहे, पण या लोकांची दिशाभूल करण्यासाठी या न्यूजद्वारे मराठा आरक्षणाचा निर्णय आम्ही देणार अशा प्रकारे सांगत असाल आणि लोकांना धोक्यात ठेवणार असाल तर हेच लोक तुम्हाला खोक्यात ठेवतील, एवढं लक्षात ठेवा. जेवढा तुमचा धोका मोठा तेवढा तुमचा खोका मोठा, एवढं लक्षात ठेवा. इथून पुढे आतापर्यंत जे काही मराठा समाजाची दिशाभूल केली ती इथून पुढे होणार नाही. आतापर्यंत पाहिलं असेल न्यूजमध्ये एक गोष्ट व्हायरल होती, नारायणगडावर ज्यांची उपस्थिती नाही तो विधानसभेत पोहोचणार नाही. म्हणजे या ठिकाणी नारायणगडावर जर विरोध करून उपस्थिती नसणार, 100% तो व्यक्ती विधानसभेत नसणार. यावरून लक्षात घ्या, manojjarange पाटलांना काय सांगायचंय की कळेल की मराठा आरक्षणाच्या बाजूने खरा व्यक्ती कोण आहे, मराठा आरक्षणाच्या बाजूने कोणता आमदार लढतोय. जो आमदार मराठा आरक्षणाच्या बाबतीत जर खऱ्या अर्थाने manojjarange पाटलांना सहकार्य करणारा असेल तर नारायणगडावर त्या व्यक्तीची उपस्थिती असेल, अशा प्रकारचा मेसेज सगळीकडे व्हायरल होतोय. यावरून दृष्टी लक्षात घ्या, राज्य सरकारला तर 100% घाम फुटलाच असावा, कारण लोकसभेत जे परिणाम झाले ते विधानसभेत होऊ नये म्हणून राज्य सरकारला कोंडीमध्ये सापडण्यासाठी सध्या ही वेळ का आहे? कारण यांनी आतापर्यंत मराठा समाजाला 100% दिशाभूल करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेतली. इथून पुढे चालणार नाही, कारण आतापर्यंत जे काही महत्त्वाच्या गोष्टी घडल्या त्यावरून एक लक्षात घ्या, राज्य सरकारने manojjarange पाटलांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर ह्याच व्यक्ती विधानसभेत कशा प्रकारे दुर्लक्ष करणार एवढं लक्षात ठेवा. नारायणगडावर जर पाहिलं असेल कोट्यावधी लोकांचा सहभाग आहे, हे पाहून सुद्धा 100% झोप उडणार आहे, कारण त्यांना असं वाटतंय की नारायणगडावर एवढी गर्दी जमणार नाही. ज्यावेळेस गर्दी जमेल त्यावेळेस त्या गर्दीत तुम्ही नसणार आहेत, कारण ती गर्दी तुम्हाला विधानसभेत पाडणार. अशा प्रकारचा निर्णय प्रत्येक समाजातील व्यक्तींनी घेतला आहे, कारण ते प्रश्न सगळीकडेच दिसत आहेत. म्हणून सध्या प्रत्येक व्यक्तीने एक गोष्ट लक्षात ठेवा, जे विरोध करणारे आहेत त्या व्यक्तीला एकच वाक्य बोला, जसा तुझा जन्म झाला जे घरच्यांना माहीत नव्हता तसा अशा प्रकारे मराठा आरक्षणाचा लाभ मिळेल जे की तुला वाटतंय की मिळणार नाही. याचं एकमेव कारण आहे manojjarange पाटलांनी बेकायदेशीररित्या लढाई लढवली नाही, कायदेशीररित्या लढाई लढवत आहेत. कुणबी नोंदी सापडत आहेत तर कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ मिळेपर्यंत manojjarange पाटील एक इंचही पाठीमागे हटणार नसतील तर तुम्हा आम्हासारखे लोकांनी पुढे जाण्याच्या ऐवजी मागे येऊ नका. manojjarange पाटलांच्या साथीसाठी नारायणगडावर प्रत्येक जणाची उपस्थिती असली पाहिजे, कारण तुमच्याच सहकार्याने हा लढा 100% यशाच्या मार्गावर जाऊ शकतो. हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण आता अनेक विरोधक आहेत जेणेकरून सांगतायत की मेळाव्या घेऊन आरक्षण मिळणार का. त्याच्यासाठी तुम्हाला या अगोदर व्यवस्थितरित्या समजून सांगितलंय. मराठा आरक्षणासाठी manojjarange पाटलांनी केवळ आणि केवळ हे मेळावा नाही बोलवला, तर प्रत्येक समाजातील व्यक्ती एकत्र आले पाहिजे, प्रत्येक समाजातील व्यक्तीच्या समस्या माहिती झाल्या पाहिजे आणि त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी राज्य सरकारला धडा शिकवायचा आहे. यावरूनच manojjarange पाटील सामाजिकदृष्ट्या सामाजिक परंपरा जपण्यासाठी दसरा मेळाव्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. जसं की आतापर्यंत राजकीय व्यक्तींनी दसरे मेळावा घेतले स्वतःच्या स्वार्थापोटी, पण हा मेळावा आहे समाजाच्या हितासाठी, एवढं विसरू नका. आणि येते वेळेस प्रत्येकाने कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. सर्व समाजातील व्यक्ती एकत्रित आल्यानंतर प्रत्येक व्यक्तीने बंधू भावासारखं वागलं पाहिजे, कारण 18 पगड जाती एकत्र येणार असतील तर या विरोधकांना षडयंत्र रचण्यासाठी तेवढा वेळ मिळतो, कारण हे विरोधक टिपूनच असतात की यांच्यामध्ये भांडण कसं लावायचं. पण भांडण न करता बंधू भावाची जी काही सध्या आपण एकीनं राहतो ती एकी त्या नारायणगडावर दिसली पाहिजे, एवढं 100% तुमच्याकडून अपेक्षा आहे. manojjarange पाटलांनी पूर्ण मराठा समाज असो किंवा इतर समाज असो, प्रत्येक समाजातील व्यक्तींना जर पाहिलं असेल आव्हान केलंय की या ठिकाणी प्रत्येकाने आपली उपस्थिती लावलीच पाहिजे, कारण लहानातला लहान व्यक्ती असो की मोठ्यातला मोठा व्यक्ती असो, नारायणगडावर जाऊन सहकार्य करण्यासाठी 100% जातोय, तर आपल्याला उपस्थिती लावण्यासाठी तेवढा वेळ काढावा लागेल. कारण आतापर्यंत पाहिलं धनगर समाजातील आरक्षणाच्या लढ्यात धनगड ही महाराष्ट्रात जमातच नाही अशा प्रकारचा अहवाल राज्य सरकारकडे प्रसिद्ध केलाय. म्हणजे याचा अर्थ इतर राज्यात धनगर समाजातील व्यक्तींना ST प्रवर्गातून प्रमाणपत्र दिलेत अशा प्रकारचा अहवाल सुद्धा प्रसिद्ध केलाय. म्हणजे यावरून राज्य सरकार धनगर समाजातील व्यक्तींचा सुद्धा तिढा सोडवणार का नाही याकडे सुद्धा लक्ष लागलंय. कारण आतापर्यंत मराठा समाजाला जशा प्रकारे दिशाभूल करून खेळवण्यात आलं तशाच प्रकारे धनगर समाजातील व्यक्तींना सुद्धा खेळवण्याचा प्रयत्न चालू आहे का, यावरून प्रत्येक व्यक्तीने लक्षात घ्यायला पाहिजे की अशा प्रकारे खेळवण स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी होणार असेल तर इथून पुढे अशा प्रकारचं सरकार उभं करणं कितपत योग्य आहे. त्याच्यासाठी योग्य उमेदवार, योग्य सरकार निवडण्यासाठी manojjarangepatil येत्या काळात योग्य ते निर्णय घेतील. सरकारला पाडायचं का उमेदवार द्यायचा, उमेदवार देण्याचं ठरवलं तर प्रत्येक समाजातील उमेदवार असतील एवढं 100% निश्चित लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येक समाजातील व्यक्तींनी एकजुटीने नारायणगडावर उपस्थिती दाखवली तर 100% राज्य सरकारला काहीतरी निर्णय द्यावा लागेल असं वाटतंय. त्याचं एकमेव कारण त्यांच्या मनात आत्ताच धास्ती सुरू आहे आणि 100% त्यांना माहिती आहे लोकसभेतला परिणाम विधानसभेत होऊ नये, म्हणून लोकांनी एकजुटीने manojjarange पाटलांना सहकार्य केलं पाहिजे, एवढंच या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.